अर्धा कप ज्वारीच्या पिठापासून आज आपण मस्त असा नाश्ता तयार करणार आहोत. झटपट होणार आहे आणि पौष्टिक आहे. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. सुरुवातीला आपण कैरीची चटणी तयार करणार आहोत, कारण सध्या कैरीचं सीझन आहे. एका बाउलमध्ये आपण एक वाटी किसलेली कैरी घेतलेली आहे, बारीक चिरलेला एक वाटी कांदा घेतलेला आहे, एक चमचा काश्मीरी रेड चिली पावडर इथे मी वापरलेली आहे. यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर आपण एक चमचा घालणार आहोत. हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर यावर आपण घालणार आहोत साखर. तर इथे मी दीड चमचा साखर घेतलेली आहे. साखरेमुळे ही चटणी जी आहे ती मस्त अशी चटपटीत तयार होईल, जास्त आंबट लागणार नाही. इथे आपण मस्त असं फोडणी तयार करून घेणार आहोत. तर मी इथे एक पळी तेल घेतलेलं आहे, पाव चमचा मोहरी घातलेली आहे. यामध्ये मोहरी चांगली तडतडू द्यायची आहे. यानंतर दोन मिरची बारीक चिरून घातली आहेत, मिरची पण थोडा वेळ होऊ द्यायची आहे. यानंतर तीन लसूण पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत, बारीक केलेल्या आहेत, त्यासुद्धा घातलेल्या आहेत. यानंतर पाव चमचा जिरं घातलेलं आहे आणि दोन चिमूटभर इतकं हिंग घातलेलं आहे. अशी ही मस्त फोडणी आपण या चटणीवर घालणार आहोत आणि मस्त अशी खमंग चटणी तयार होणार आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर ही बघा मस्त अशी चटणी लागते अगदी. तर ही चटणी आता आपली मस्त झालेली आहे. तर हिला आपण बाजूला ठेवूया आणि आपल्या नाश्त्याला सुरुवात आपण करणार आहोत. तर इथे मी अर्धा कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. हे बघा, हे ज्वारीचं पीठ आहे, हे या बाउलमध्ये आपण काढून घेतलं. यानंतर अर्धा कप तांदळाचं पीठ, आपला नाश्ता कुरकुरीत होण्यासाठी तांदळाचं पीठ आवश्यक आहे. यानंतर अर्धा कप मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठामुळे सॉफ्ट नाश्ता आपला तयार होणार आहे. शिवाय बाइंडिंगचं काम पण गव्हाचं पीठ करणार आहे. चवीनुसार ह्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे आणि दोन चमचे कच्चं तेल घातलेलं आहे. आता हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळताना थोडं थोडं पाणीच घाला, थोडं थोडं पाणी घालून हे पीठ व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे आणि यानंतर ह्याला एकदम पातळ करून घ्यायचं आहे आपल्याला. तर ह्या पिठाची कन्सिस्टन्सी मी तुम्हाला दाखवणार, फक्त पीठ कसं आपल्याला बनवायचं आहे ते तुम्हाला दाखवते. तर असं मळून मळून थोडं थोडं पाणी घालत घालत हे पीठ आपल्याला पातळ करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीचं पीठ असायला पाहिजे, जास्त पातळ नाही आणि जास्त जाडही नाही. आता हे पीठ आपण पाच मिनटं रेस्ट करायला ठेवून देऊया. पाच मिनिटानंतर हे पीठ बघा आपलं व्यवस्थित तयार झालेलं, सेट झालेलं आहे. ह्याला एकदा ढवळवून घ्यायचं आणि आता हे पीठ बघा अशा कन्सिस्टन्सीचं असायला पाहिजे. आता आपण ह्याचा नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग इथे मी तवा गरम करत ठेवलेला आहे, यावर तेल घालते आहे. एक दीड चमचा मी तेल घातलेला आहे आणि हे तेल चांगलं पुसून घ्यायचं.
कपड्याने सुद्धा तुम्ही पुसू शकता, मी टिश्यू पेपरने ही पुसते आहे. तवा चांगला गरम होऊ द्यायचा आहे. तवा गरम झाला की त्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे आणि अतिरिक्त तेल जे आहे ते काढून टाकायचं आहे या पद्धतीने. आता तुमचा डोसा जो आहे तो ह्या तव्याला चिकटणार नाही. इथे आपण डोसा तयार करणार आहोत. पीठ चांगलं ढवळवून घ्यायचं आणि यानंतर वाटीनेच आपण ह्याला पसरवून घेणार आहोत. या पद्धतीने वाटीने आपल्याला हे पसरवायचं आहे आणि यावर आपल्याला एक दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे. आता एक डोसा जो आहे तो आपण प्लेन केलेला आहे. ह्यावर मी थोडीशी कोथिंबीर घालते आहे, म्हणजे दिसायला छान दिसतं. आणि हे व्यवस्थित मिक्स करून ठेवलेलं आहे. तोपर्यंत दोन मिनटं इथे झालेले आहेत. आपण हे झाकण काढलेलं आहे आणि बघा डोसा मस्त इथे तयार झालेला आहे. पटकन निघतो आणि छान जाळीदार डोसा तयार होतो. वरच्या साईडने आपण थोडंसं तेल लावून घेऊया आणि ही साईड देखील आपण व्यवस्थित शेकून घेणार आहोत. बघा मस्त झटपट असा नाश्ता तयार होतो, पौष्टिक आहे, शिवाय घरच्या साहित्यात तयार होणार आहे. आणि बघा दुसऱ्या साईडने पण मी मस्त ह्याला शेकून घेतलेला आहे आणि मस्त ह्याला जाळी पडलेली आहे. इनो, सोडा, दही काहीही आपण इथे वापरलेलं नाही आहे. शिवाय पीठही आपल्याला फर्मेंट करण्याची गरज नाही आहे. अगदी झटपट हा डोसा तयार होतो. तर अशाच पद्धतीने आपण दुसरा डोसा तयार करून घेऊया. वाटीमध्ये घ्यायचं आणि व्यवस्थित पटापट पसरवायचं. आता तवा व्यवस्थित आपला गरम झालेला आहे, त्यामुळे डोसा अगदी छान पसरतो. बघा तव्याचं तापमान व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. तव्याचं तापमान जर कमी असेल तर मात्र डोसा तव्याला चिकटेल. दोन मिनटं झाकण ठेवायचं आणि यानंतर हा डोसा जो आहे तो आपण काढून घेऊया. थोडंसं तेल मात्र यावर घालायचं म्हणजे डोसा पटकन निघेल. यानंतर आपण ह्याला उलट करून घेऊया. अगदी पातळ असा डोसा हा तयार होतो. हे बघा मस्त असा डोसा तयार झालेला आहे, अगदी क्रिस्पी तयार झालेला आहे, जाळीदार तयार झालेला आहे, खायलाही छान चवदार लागतो आणि झटपट होणारा आहे. तर हा डोसा तुम्ही नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा मग दोन्ही वेळच्या जेवणासाठी सुद्धा तयार करून घेऊ शकता, टिफिनला सुद्धा देऊ शकता. आपण गव्हाचं पीठ वापरल्यामुळे हा एकदम सॉफ्ट राहतो. तर इथे मी हे डोसे तयार करून घेतलेले आहेत आणि आपली चटणी तर तयारच आहे. मस्त अशी कैरीची चटणी आज आपण तयार केलेली आहे, या डोस्याबरोबर मस्त लागते. तुम्ही दुसरी कुठली पण चटणी ह्यासोबत खाऊ शकता किंवा भाजीसोबतही हा डोसा तुम्ही खाऊ शकता, दहीचा वापर करू शकता. अगदी मस्त रेसिपी आहे. आवडलं तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. बघा एकदम ह्याला जाळी पडलेली आहे आणि एकदम पातळ तयार झालेला आहे.
कुठेही हा डोसा चिवट नाहीये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.